दहशतवाद चा निषेध असो'च्या घोषणांनी दुमदुमला बस स्टँड परिसर. जन सत्याग्रह संघटनेकडून दहशतवाद्यांचा पुतळा जाळून निषेध. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात निष्पाप नागरिकांचा बळी गेल्यानंतर जन सत्याग्रह संघटनेने बस स्टँड चौकात दहशतवाद्याचा पुतळा जाळत जोरदार निदर्शने केली. संघटनेने सरकारकडे मागणी केली की या हल्ल्यात शहीद झालेल्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली जावी, तसेच त्यांच्या कुटुंबातील एकाला शासकीय नोकरी द्यावी. हल्ल्यानंतर कोणताही अतिरेकी पकडला न जाणे ही सुरक्षा यंत्रणांची गंभीर चूक असून त्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे, असेही त्यांनी स्पष्ट केले. दहशतवादाचा कोणताही धर्म नसतो, असे सांगताना संघटनेने म्हटलं की काही लोक जाणीवपूर्वक इस्लाम धर्माशी दहशतवादाला जोडण्याचा प्रयत्न करत आहे, पण इस्लाम हा शांतता आणि सौहार्दतेचा धर्म आहे. या आंदोलनाचं नेतृत्व आसिफ अहमद खान यांनी केलं. फिरोज खान, जावेद पठाण, हाफिज नाझीम, मोहम्मद रिजवान, शेख आसिफ, महमूद पठाण, उमर फारुख, मोहम्मद शोएब, नुमान खान, शेख करीम कुरेशी, शेख शाहिद कुरेशी, मोहम्मद असलम, याहा खान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जन सत्याग्रह संगठन की जानिब से हमने आतंकवाद का पुतला दहन करके हुकूमत से मुतालबा किया कि जो लोग शहीद हुए उनके परिवार को आर्थिक मदद दी जाए और उनके परिवार के सदस्य को एक सरकारी नौकरी दी जाए। और इस आतंकवाद के पुतला जलाने के बाद हमने हुकूमत से सवाल भी किया कि आखिर सुरक्षा के अंदर कहाँ कमी हो गई थी, संबंधित लोगों पर इस पर कानूनी कार्रवाई की जाए और इसी तरह से उनको करारा जवाब सामने वालों को दिया जाए। आखिर छब्बीस लोग शहीद हुए, छब्बीस लोगों में से और जिन मारने वाले जो लोग हैं उनमें से ना एक पकड़ा गया ना एक मारा गया। ये बहुत बड़ा सवाल उठता है। हम इसका करारा जवाब जरूर भारत सरकार की तरफ से दिया जाए।
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.